तुमचं मिटत नसेल तर मी भारतीय जनता पक्षाकडून खासदारकी लढवतो, असं वक्तव्य माजी आमदार तथा करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जयवंतराव जगताप यांनी केलंय. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून इच्छुक असलेले पक्षाचे सोलापूर जिल्हा संघटन सरचिटणीस धैर्यशील मोहिते पाटील यांनी जगताप यांची भेट घेतली. त्या भेटीत जगताप यांनी आपणही माढ्यातून इच्छुक असल्याचं अप्रत्यक्षपणे सांगितलंय. धैर्यशील मोहिते पाटील यांची ही भेट जगताप यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी होती. माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी भाजपच्या तिकिटावर माढ्यातून लढतो असं विधान केलं असलं तरी भविष्यात जगताप पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय होण्याचे हे संकेत आहेत. धैर्यशील मोहिते पाटील आणि जयवंतराव जगताप यांच्या भेटीत भाजपच्या ध्येय धोरणावर तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकासात्मक दृष्टिकोनावर चर्चा झाली. दरम्यान माढा लोकसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवारीवर चर्चा झाली. या भेटीवेळी माजी आमदार जयवंतराव जगताप म्हणाले की खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांनी चांगलं काम केलंय, तसंच मोहिते पाटलांचंही योगदान मोठं आहे हे नाकारता येणार नाही. भाजप 2024 मध्ये ज्याला उमेदवारी देईल त्यांचाच आपण प्रचार करणार आहोत. मात्र मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्यातील उमेदवारीचा वाद मिटणार नसेल तर माझ्या नावाचा विचार करा, मी सर्वांना चालणारा उमेदवार आहे. माजी आमदार जगताप यांच्या या वक्तव्यावर धैर्यशील मोहिते पाटील यांनी त्यांच्या व्यक्तिमत्वाला साजेसे स्मितहास्य करून शांत राहणं पसंत केलं. Bureau report, Maharashtra news 24.